त्या रस्त्याने जायचं आहे.
जरा बघूया, कोकण एका हातातच आहे.
तुझ्या कुठे जात?
पूर्णपणे आता ऑफ रोड लागेल. आता इथून आपल्याला जायचं आहे भालांड्यात. तरवा केलेला आहे, तो तरवा इटवायचा आहे साईडने, ते साईडने पेटवून घ्यायचा आहे, म्हणजे तरवा नंतर ज्या वेळेला लावू तेव्हा तो बाहेर वनवा वगैरे जाण्याचे चान्सेस खूप कमी असतात. हा पूर्णपणे आता ऑफ रोड आहे आणि ऑलरेडी आपण 3 बाईक घेऊन आलो आहे, त्याच्यावरती 4 जण आहेत आणि इकडे आम्ही तिघे जण आहोत.
मोठी गाडी असती ना तर नसती गरज पडली. बाईक तीन घरात असते.
हा इकडे सगळा वनवा लावलाय रे. हा बघ, हा हा आणि ही नर्सरी वाचली ना,
पूर्ण हा तो पूर्ण गेला आई जामू कोणक वाचवलं त्या.
सही रे. बाकी सगळ्या गेल्या आहेत, थोरलाटे वगैरे.
अर्ध्या आता तिथे जाशील तर अर्ध्याच बघ, अर्ध्यासून जवले.
तिकडं खाली आपल्या
काय वनवा जातो, दरवर्षी जातो इकडे. हा इथून नेलेला आहे सगळा गवत.
हो भारी आहे, सनसेट पण व्हायला आला रे, भारी नजारा एकदम मस्त दिसतोय. आणि पूर्णपणे ऑफ रोड आहे. ऑफ रोडला आपल्याकडे गाड्या पण भारी आहेत.
हा बघ. हो दूध डोळे.
इकडे कोणत्या खाणीच्या गाड्या जात असतील ना रे, म्हणून तो एवढा सगळा धुरळा झाला आहे. हे बघ. जाऊ दे, जाऊ दे.
ती गाडी आणली असती ना इथं लागली असती.
सगळीकडे पूर्ण वनवा घालवून टाकलाय.
पुरा जांभूळ.
हा हा इथे भागतो ना आपलं.
हा पेंढरीवरचा भाग.
ही हा पेंढरीचा एरिया आहे. आणि ते नाचणी कुठे गेलेली आहे? इथे पुढे. आणि हा थांबलाय का इथे?
तो काय पाला टालं गेला, गाडीतच राहू दे.
थांबलाय. अच्छा, दत्ताराम खेराडे इथे थांबलेला आहे, काहीतरी सजेशन देतोय. फायनली पोचलो आपण आपल्या डेस्टिनेशनवरती. पुढे प्रवीण काका चालले. किती किती असेल रे तरी पण? हा चालत आलो तर आपल्याला किती वेळ? अर्धा तास जास्त ना?
अर्धा एक तास.
हा, अर्धा एक तास लागणार. आणि आता बाईकने आलोय म्हणून आपण बाईक इथेच लावावी लागेल.
गाडी लावायची कुठं? लावायची कुठं?
तर लाव तिकडे ठेवायला पाहिजे होतस तुम्ही.
इकडं वनवा काय लावायचा आहे?
आणि हा तरवा आहे.
तिकडे लावा ठेवायला पाहिजे होतस तू.
तिकडे तिकडे ठेव, पुढे त्या रस्त्यावर ठेव, खालच्या बाजूला.
थांब जरा थांब.
तिकडे आम्ही ठेवली तिकडे.
पुढे
कशाला ह्या रस्त्यावर ठेव इथं.
ए लाव इथं ना, तिकडंच लाव तिकडं.
हा इकडे इतवायचं आहे ना.
इथे घे. अरे खालच्या रस्त्याला लावा तिकडं.
एक मेंबरला कुठे टाकलीस?
बघ नाला तिकडे उतरला काय?
हा, ही खान चालू आहे वाटतं इथे.
खालच्या बाजूला लावा रस्त्यावर.
आणि हा आहे तो आपला
काय हा सगळा इकवायचा आहे.
नाचणीचा तरवा आहे. ही माती पडली आहे, उद्या सकाळी माती लावायला यायचं आहे.
तिकडे गवत मोठा आहे. हा
हा आता आहे तो इथून घेत आहेत, इथून घेत आहेत म्हणजे आपल्याला इकडे नाचणी करायची आहे. त्यासाठी हा सगळा गवत आहे तो आधी जाळून घ्यायला लागणार आहे. म्हणून साईडनी गोल असा इथून घेतो. आणि हवा पण भरपूर सुटली.
हा मी प्रवीण पवार.
खास मुंबईवरून मागवलेली माणसं आहेत ही.
त्याला दुपारी 11 वाजता तरवा लावाय.
हा, माणसं जास्त आहेत पण तीच रिस्क असते. हवा सुटले ना, हवा जर सुटली नसती ना तर ठीक होता. केवढा रे हा, 1 एकरपेक्षा जास्त मोठा असेल ना पट्टा?
सर्वच बघ ना,
तरवाचा आहे, 3 तरव्यांचा एक तरवा केलाय.
माहितीये का? सर्व मुंबईकडून माणसं आलेले आहेत,
सगळी मुंबईवाली आहेत ना.
सर्व मुंबईवाले आहेत,
भालांड्यामध्ये आलो, इटा काढायला आलो, इटा काढायला स्पेशल मागवलेली आहेत.
स्पेशल मागवलेले आहेत.
एक्सप्रेशन वाली काय बोलतात
एक्सपिरियन्स वाली, फुल एक्सपिरियन्स वाली आहेत.
उडा मारायचं उलटा मारतात.
इकडनं.
हा आपला इथे आपण शेती करतो, भात करतो, भालांडा आहे हा. आणि किती तरव आहेत रे तरी इकडे? 8-9 तरव आहेत. आणि आता 25 तारखेनंतर रोहिणी चालू झाल्याच्या नंतरला पेरा पण चालू होईल, तेव्हा आपण इकडे येऊच. आणि हा समोर आहे तो झोपडा आहे, म्हणजे इकडे शेती करतो तेव्हा राखण करण्यासाठी किंवा जी शेतीची कामं करतो तेव्हा मग इथे थांबण्यासाठी, शेतीतली पिकं वगैरे सगळं ठेवण्यासाठी हा आपण झोपडा बनवला आहे. हे पेंडे ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये, याच्यामध्ये पेंडे आहेत. आता हा रिपेअर करायला लागेल, प्लास्टिक वगैरे उडून गेलं. आणि आज पण पावसाचा क्लायमेट आहे, पूर्णपणे ढग आलेत. आता हळूहळू पाऊस पडायला चालू होईलच ऑलमोस्ट. एक एक दोन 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 दिवसांनी तरी पाऊस पडतोय आता, दोन दोन दिवस आड करून. तिकडे समोर आहे ती गाडी आली फाटी न्यायला. इकडे आपण लाकडं काढून ठेवलेत, तर पावसासाठी आपल्याला फाटी लागणार आहेत लाकडं चुलीसाठी, त्याच्यासाठी आपण ती गाडी आणली, त्याच्यामध्ये फाटी घेऊन जायचं आहे. चला आता गाडीत अजून थोडीशी फाटी भरायची आहेत, थोडीशी फाटी भरली की घरी निघूया. हे सगळी पावसाळ्याची सोय करून ठेवायची आहे, कारण चुलीला लावायला फाटी पाहिजे असते. तर तुम्हाला हे लाकडं अशी घेऊन जावी लागतील.
तुम्ही तोडाय कशाला हे तोडलेली आहे तेच सौदं करून थोडं थोडं घे. ये. तिथं नाही ना?
नाही उठणार जा.
इथं आहे आधी.
हाय त्याच्यावर पण आंबा.
हे बघ, हे जरा तू.
आंब्याच्या आशेने इथपर्यंत आले हो, पण बघूया आता ह्याच्यावरती काय पिकलेले आहेत का. भरपूर आलाय. पिकतोय
आधी गोड आहे.
पहिला बघ, गोड आहे, लेटी आहे वाटतं ती. हे किती पडले तरी, ढिगाने पडलेत. फुल आंबेच आंबे, इथे पण आंबे फुल भरलाय रे भरलाय. पिशवी नाही आणली म्हणून तिथं घेऊन जायला चांगलं होतं जेवणाबरोबर खायला.
तुपाचं आंबा बरं त्या कालमारायचं वाटतं.
हां, हे चुपाचेच आंबे मस्त.
हे वरच काढू ह्याचं. ते आपण ते हे लाडू भातात कसं पोतेला करायचं. हे
बाबू गाडी आले. ते पाहू बसा.
इथं बसला तर
तिथं नको.
रिकाम आहे नाही तरी
काय तू सारखं.
नाही, हा लावायचा आहे असा.
असं लावता हो.
ठीक आहे. चंद्र थांब.
हा आहे तो आपला नाचणीचा तरवा आहे. आपण त्या दिवशी संध्याकाळी आलो होतो हा इतवायला, म्हणजे साईडने आपण हा पेटवून घेतला आहे, तेवढा भाग आपल्याला करायचा आहे, नाचणी करायची आहे, त्याच्यासाठी आपण पेटवून घेतलेला. हा पूर्ण असा एवढा मोठा नाचणीचा तरवा आहे. चला चला आता आपण निघालोय घरी आणि हा असा मस्त सनसेट व्हायला आला आणि पाऊस पडलाय 2-3 दिवसापासून, सारखा संध्याकाळचा पाऊस पडतो, त्याच्यामुळे हा एवढा रुज पण झालाय.
गवत पण रुजले व्यवस्थित.
अरे झाडांखालीच रुजलाय.
मस्त वाटतंय नजारा रे, भारी आहे. एवढं थंड हवा सुटली आहे. टिटवी तुला काहीतरी बोलतात ना, एक सायंटिफिक नेम काय भारी रे, एकच नंबर व्ह्यू आहे.
इकडे.